डॉक्टर जमीर, अनिल भाऊ, वसतकर साहेब, मंचावरती सर्व मान्यवर, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल, आत्ताच नुकता अकोल्याचा धम्म मेळावा झाला. आपण सगळ्यांनी फोटो सुद्धा बघितले असतील, व्हिडिओ सुद्धा बघितले असतील आणि आपल्याला सर्वांना कळलं असेल की एकनाथ शिंदेचा दसरा मेळावा, उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा, जरांगे पाटील साहेबांचा दसरा मेळावा, पंकजाताईंचा दसरा मेळावा, हे चारही दसरा मेळावे एकत्र केले तरी वंचित बहुजन आघाडीच्या अकोल्याच्या धम्म मेळाव्यातली दमदी, ताकद आणि पब्लिक कोणालाही जमवणं शक्य नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीने आजची ही मोठी जल्लोष संकल्प सभा, संकल्प मेळावा आयोजित करण्यासाठी आपले जे आयोजक आहेत देवाभाऊ, अनिल भाऊ, जमीर, डॉक्टर जमीर सर, तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासाठी एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ दे. कारण मित्रांनो, तुम्ही दोन हजार एकोणीस पासून दोन हजार अठरा पासून एक टुनटुन ऐकलं असेल. आपल्याच समाजातलं काही नाटक करणारी लोक आहेत, त्यांनी दोन हजार एकोणीस पासून एक टुनटुन केलंय की समाजाचं ऐक्य व्हायला पाहिजे, दलित ऐक्य व्हायला पाहिजे, सगळ्या रिपब्लिकन नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे. पण यांना मी एक गोष्ट सांगतो की तुम्ही या रिपब्लिकन नेत्यांचं काय चाललंय ते समजून घ्या. काल ही सगळी लोक आझाद मैदानावरती Mumbai मध्ये जमली होती. पाच पक्ष एकत्र येऊन आझाद मैदानावरती एक सभा घेतात, दोनशे लोक सुद्धा जमवता नाही येत. आणि कुठल्या मुद्द्यावरती आंदोलन करतात तर महाबोधी महाविहारावरती आंदोलन करतात. आता जर तुम्ही महाबोधी महाविहाराची आंदोलनाची पार्श्वभूमी बघितली तर हेच आंबेडकरवादी नेते अर्धे काँग्रेस बरोबर आहेत आणि अर्धे भाजप बरोबर आहेत.
काँग्रेसच्या काळामध्ये महाबोधी महाविहार चा निर्णय आला आणि काँग्रेस सरकारने तिकडच्या ब्राह्मणांच्या हातामध्ये, बिहारच्या काँग्रेस सरकारने महाबोधी बुद्ध विहार हे लिहून दिलं होतं. आणि काँग्रेसच्याच मदतीला मदत करण्यासाठी भाजपने महाबोधी महाविहारचा आत्ताचा नवीन ऍक्ट अजून ताकदीने पुढे आणला आणि महाबोधी महाविहार आपल्याला मुक्त करण्यासाठी आंदोलन झालं. पण तुम्ही मुद्दा समजून घ्या मित्रांनो, हे पाच पाच आंबेडकरवादी रिपब्लिकन नेत्यांचे पक्षाचे नेते एकत्र येतात Mumbai मध्ये. यातले अर्धे लोक काँग्रेस बरोबर, अर्धे लोक बीजेपी बरोबर. हे लढणार कोणाशी आहेत मग? ज्या लोकांनी आपलं शोषण केलं, ज्या लोकांनी आपला गळा दाबला, ज्या लोकांनी महाबोधी बुद्ध विहार इकडच्या बामणांच्या हातामध्ये दिले, त्याच लोकांची हात मिळवणी करून हे आंदोलन घेतात. आणि तुम्ही त्या सभेचे फोटो बघा, तुम्ही त्या सभेचे फोटो बघा, व्हिडिओ बघा, दोनशे लोक सुद्धा जमवता नाही आली यांना. पाच पक्ष एकत्र येतात, दहा नेते एकत्र येतात, Mumbai मध्ये आझाद मैदान सारखं ठिकाण बुक करतात. आणि दुसऱ्या बाजूला vanchit bhojana gadi बघा, शहर nandura, तालुकाचा ठिकाण Buldhana जिल्हा, एका हाकेवरती गर्दी पॅक म्हणजे हाऊसफुल म्हणजे हाऊसफुल. कारण तुम्ही मुद्दा समजून घ्या, दहा नेते येऊन पंधरा नेते येऊन एकत्र येऊन काही होणार नाहीये. आपल्याला समाज एकत्र आणण्याचा गरजेचं आहे आणि समाजाने ठरवलंय की आपला नेता आणि आपला योद्धा हा फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आनंद. आणि मित्रांनो, याच अकोल्याच्या धम्ममेळाव्यामध्ये मी एक वक्तव्य केलं होतं. ते असं होतं की मी जिथे जिथे जातो तिथे मला लोक विचारतात की वंचित बहुजन आघाडीला अजून भरारी का नाही आली? दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झालेला पक्ष होता, या पक्षाला अजून हवी तशी भरारी का नाही आली? आणि ह्या लोकांना मी नुसतं एकच उत्तर देतो, ह्या लोकांना नुसतं एकच उत्तर देतो मी की vanchit bhojana gadi हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि दोन हजार एकोणीस पासून कोरोनामुळे इकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लागलेली आहे. एकदा स्थानिक स्वराज्य संस्था लागू द्या, वंचितचे कार्यकर्ते तुम्हाला दाखवून देतील की ते कोण आहेत आणि ते काय करू शकतात. पण मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या सर्वांना ताकदीने काम करायचं. आज जो जोश दाखवलाय, आज जो उत्साह दाखवलाय, आज जी आपण इकडे ताकद दाखवली, ही ताकद जर आपण अशीच स्थानिक स्वराज्य संस्था संपेपर्यंत अशीच ठेवली, हीच ताकद अशीच बरकरार ठेवली, तर सत्ता स्थापन करण्यापासून आपल्याला कोणाचा बापही थांबवू नाही शकत, हे आपण सर्वांनी समजून घ्या. पण मित्रांनो, नुसती ताकद, नुसता जोश यांनी काम नाही होत. नुसती ताकद आणि नुसता जोश यांनी काम नाही होत. जोश बरोबर आपल्याला थोडा होशही ठेवायला लागतो आणि ते होश वापरायला आपल्याला आपलं डोकं सुद्धा वापरायला लागतं, हे समजून घ्या. कारण बाबासाहेबांनी आपल्याला जो मार्ग दिलाय त्या मार्गामध्ये डोक्याची लढाई, विचारांची लढाई आणि भूमिकांची लढाई ही तितकीच महत्वाची. आता इथे बोलताना आपल्याला सम्यक आंदोलन विद्यार्थी आंदोलनच्या दामोदर भाऊंनी एक वक्तव्य केलं. त्यांनी एक घोषणा केली युवकांच्या वतीने की आश्वासन देतो की vanchit bhojana gadi nandura मध्ये सत्ता स्थापन करणार. पण हे माझं फक्त दामोदर भाऊंना म्हणणं नाहीये, हे इकडच्या प्रत्येक तरुणाला माझी विनंती आहे की आता आश्वासन नकोय. तुम्ही election कशी लढवणार आहात, कसे जिंकणार आहात याची रणनीती आणि स्ट्रॅटेजी सुद्धा तुम्हाला आखायला लागणार. कारण आश्वासन देतो, पूर्ण ताकदीने लढतो, ह्याच्यावरनं जोश हा येतो, पण त्याच्यामध्ये होश येत नाही. आणि म्हणून मी एकदा परत म्हणतो की आपली ही पुढची लढाई आहे ती डोकं लावून, युक्तिवाद करून, भूमिका घेऊन, विचारांची लढाई आहे. आणि म्हणून आश्वासन नको, आपल्याला स्ट्रॅटेजी पाहिजे, रणनीती पाहिजे. आणि ही स्ट्रॅटेजी आखताना, ही रणनीती आखताना आपल्या सर्वांना अभ्यास करायला लागणार आहे. आपल्या पंचायत समितीचा अभ्यास करायला लागणार आहे, ग्रामपंचायतीचा अभ्यास करायला लागणार आहे, तुम्हाला तुमच्या गावाचा, गणाचा, गटाचा, झेडपी सर्कलचा, वॉर्डाचा अभ्यास करायला लागणार आहे. तिकडे काय समीकरण बसतात, कोणते समूह कोणत्या संख्येमध्ये तिथे असतात, तिकडचे स्थानिक समीकरण काय आहेत, त्याचबरोबर आपला प्रभाग कुठे संपतो, आपला वॉर्ड कुठे संपतो, ह्याचा सखोल अभ्यास पाहिजे. कोणता उमेदवार पॅनलवरती असला पाहिजे, कोणता उमेदवार जिल्हा परिषदेला उभा केला पाहिजे, कोणता उमेदवार पंचायत समितीला खाली उभा केला पाहिजे, या सगळ्याचा आपला सखोल अभ्यास लागणार आहे. त्याच्याशिवाय जिंकणं अवघड आहे मित्रांनो. आणि दुसरी अजून एक लक्षात घ्या की ही जी स्थानिक स्वराज्य संस्थांची जी निवडणूक आहे, ही जी लोकल बॉडीची निवडणूक आहे, ही निवडणूक पक्षाच्या, राज्याची किंवा राष्ट्रीय नेत्यांची नाहीये. ही निवडणूक पक्षाच्या स्थानिक तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि ती लढली सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकांनी, म्हणजेच स्थानिक कार्यकर्त्यांनी जाणार. आणि ह्याचे मुद्दे पण इकडचेच असणार आहेत.
बाळासाहेबांनी किती मोठे सभा घेऊ दे, मी किती जिल्ह्यांमध्ये पोहोचू दे, रेखाताईंनी पत्रक काढू देत किंवा आपल्या प्रवक्त्यांनी टीव्ही वरती येऊन भांडू देत, ही निवडणूक आपण जेव्हा जिंकणार जेव्हा तुम्ही शेवटच्या माणसापर्यंत nandura मध्ये, Buldhana मध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार, त्यांना वंचित बहुजन आघाडी काय, वंचित बहुजन आघाडी काय करू शकते आणि बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका काय हे शेवटच्या माणसाला समजून सांगणं आहे आपल्या सर्वांचं काम. आणि आपल्या सर्वांकडे मुद्दे खूप आहेत. दिल्लीच्या मुद्द्यांवरती, Mumbai च्या मुद्द्यांवरती, राज्याच्या मुद्द्यांवरती स्थानिक स्वराज्य संस्था ही लढली जात नाही, ही आपल्या स्थानिक मुद्द्यांवरती लढली जाते, हे आपल्या सर्वांना मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या तिकडचे प्रश्न समजून घ्या. आपल्या तिकडे जिगाव प्रकल्प चालू होणार होता, वीस वर्ष झाली या प्रकल्पाचं काम अजून चालू ठेवलंय, पण अजून या जिगाव प्रकल्पाचं काम पूर्ण केलं नाही अशी परिस्थिती आहे. तेरा कोटी खर्च केलाय. किती? तेरा कोटी. तुमच्यापैकी कोणीतरी बघितलं तेरा कोटी किती असतात? नाही. पण इकडच्या सरकारने फुकले तेरा कोटी. काय म्हणून? की आम्ही इकडे रोजगार उपलब्ध करून देऊ, शेतकऱ्यांना मदत करू आणि या प्रकल्पाला, या प्रकल्पातनं आम्ही सिंचन योजना उभी करू. पण आजपर्यंत हा प्रकल्प उभा झालाय नाही. एवढंच नाही तर ज्या शेतकऱ्यांकडनं त्यांची जमीन लुटली होती, ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय, त्या शेतकऱ्यांना अजून कोणताही मोबदला मिळाला नाहीये आणि त्या शेतकऱ्यांना अजून कोणताही न्याय मिळाला नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर हे म्हणतो की वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्या आल्या जिगावचा प्रकल्प चालू करू आणि तिकडच्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देऊ आणि जो सरकार इकडे रोजगार उपलब्ध करणार होती, जे सरकार इकडे सिंचन योजना उपलब्ध करणार होती, ती सिंचन योजना आणि रोजगार उपलब्ध करण्याचा काम वंचित बहुजन आघाडी तातडीने हातात घेईल, हे मी आपल्या सर्वांना इकडे उभं राहून कबूल करतो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला आपल्या nandura उड्डाण पुलाचा मुद्दा माहित आहे. या बाजूला माणूस अडकला की त्या बाजूला जायला दोन तास, त्या बाजूला अडकला की या बाजूला जायला दोन तास. कित्येक वर्ष झालेत अजून या पुलाचं काम झालं नाही, या पुलाला दुसरा काही पर्याय काढला नाही. तुम्ही समजून घ्या, निवडणूक लढायला, लोकांपर्यंत पोचायला आणि लोकांना वंचित बहुजन आघाडीशी जोडून घ्यायला आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत. आपण आपल्या nandura तले आणि Buldhana मधलेच मुद्दे पकडू. मागच्या आठवड्यात, दोन आठवड्यापूर्वी जो मोठा पाऊस झाला होता त्याच्यामुळे कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. एक तरी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली का? नाही. सोयाबीनला भाव मिळाला का? कपासाला भाव मिळाला का? नाही.
इतका मोठा रोजगार उपलब्ध करण्याची Buldhana या जिल्ह्याला संधी होती, तरी आपल्याच तरुणांना, आपल्याच युवकांना रोजगार शोधायला इतर जिल्ह्यामध्ये जायला लागतं, इतर शहरामध्ये जायला लागतं. आणि हा प्रश्न सोडवायला जर समोर कोण येत असेल तर ते फक्त आणि फक्त vanchit bhojana gadi. आणि म्हणून मी परत आपल्या सर्वांसमोर एवढं म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची nandura मध्ये सत्ता आली आणि झेडपीमध्ये सत्ता आली की दरवर्षी ह्या जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचं काम vanchit bhojana gadi झेडपीच्या मार्फत आणि पंचायत समितीच्या मार्फत तसंच महानगरपालिकेच्या मार्फत आपल्या सर्वांचं करून. आणि मित्रांनो, तुम्ही समजून घेतलं तर आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत, लोकांचे मुद्दे भरपूर आहेत, शेतकऱ्यांचे मुद्दे भरपूर आहेत. रस्त्याचा मुद्दा आहे, नाल्याचा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, शेतीचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे, रोजगाराचा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे. पण हे सरकार आपल्याला या मुद्द्यांवरती बोलायला भाग कधीच पाडत नाही. या सरकारची नवीन एक स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा निवडणूक येते तेव्हा एक भाजपचा कोणतरी येडा उठतो आणि हिंदू मुस्लिम गरळ ओकायला चालू करतो. विधानसभेला, लोकसभेला त्यांनी कोकणातला एक छोटा पोरगा ठेवला होता हे करायला. आणि आता अहमदनगरचा एक नवीन आयटम आलाय जे जिकडे सगळीकडे जाऊन हिंदू मुस्लिम विष पेरतो. त्यांचं नाव समजून घ्या, त्यांचं नाव आहे संग्राम दादा जगताप. जिथे जिथे जातात तिथे तिथे हिंदू मुस्लिमची भांडणं लावतात, जिथे जिथे जातात तिकडे मुसलमानांचा द्वेष ओकतात आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, राज्या राज्यामध्ये हिंदू वर्सेस मुसलमान हे भांडण लावून सत्ता काबीज करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करत आलेलं आहे. आणि आता हे काम करण्यासाठी ह्यांचा एक नवीन चेहरा आलाय, संग्रामदादा जगताप. पण ही लोक कोण आहेत, हे कुठनं येतात आणि हे असं का करतात, हे पण आपल्याला समजून घ्यायचं तितकंच महत्वाचं आहे. संग्रामदादा जगतापांचा जर तुम्ही इतिहास बघितला तर ते राष्ट्रवादी काँग्रेसमधनं होते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनी मोठा केलेला नेते येते. आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही पुढे बघितलं तर संग्रामदादा जगतापांना जर पहिल्यांदा कोणी निवडून दिलं असेल तर ते अहमदनगरच्या मुसलमानांनी निवडून दिले आणि अजून कोणी निवडून नाही दिलं, हे त्यांनी विसरू नये. पण मित्रांनो, निवडणूक आली की कोणतरी एक भाजपचं चालू होतं आणि यावेळेस ते काम संग्रामदादांनी घेतलं. पण संग्रामदादांचं काम काय आहे? ठिकठिकाणी जाऊन हिंदू मुस्लिम द्वेष पसरवणे, ठिकठिकाणी जाऊन मुसलमानांना शिव्या घालणे.
पण मित्रांनो, तुम्ही एक समजून घ्या की संग्रामदादांना हे करायला का लागतंय हे पण तुम्ही समजून घ्या. ज्या माणसाची पार्श्वभूमी अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची होती आणि तो आज बीजेपी मध्ये नेता बनायचो इच्छितो, त्याला त्यांच्या दिल्लीच्या, गुजरातच्या, Mumbai च्या मालकांना खुश करण्यासाठी मुसलमानांना शिव्या घालायला लागतात, त्यांना त्याला अजून कोणताही पर्याय नाही. आणि जोपर्यंत संग्रामदादा मुसलमानांना शिव्या घालत नाही तोपर्यंत त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाची तिकीटं मिळत नाही. म्हणून थोडक्यात सांगायचं तर दिल्लीतल्या मालकांना खुश करण्यासाठी, Mumbai तल्या मालकांना खुश करण्यासाठी तिकडचे आपले काही नेते भडकाऊ भाषण देतात. पण देतात भाषण तर ते काय देतात हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. संग्रामदादांचं एक भाषण होतं की मी या माझ्या हिंदू बांधवांना विनंती करतो की दिवाळीमध्ये मुसलमानांकडनं खरेदी नका करू. आता मित्रांनो, तुम्ही समजून घ्या, बहुतेक संग्रामदादांना माहित नाही की Maharashtra च्या गावागावामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, प्रत्येक बाजारपेठेमध्ये हिंदूंचा आणि मुसलमानांचा एक खूप घट्ट आर्थिक व्यवहार आहे आणि त्याच्यामुळे त्या तालुक्यातली आणि त्या गावातली अर्थव्यवस्था अजून टिकून आहे. आणि दुसऱ्या बाजूला संग्रामदादा जर इकडच्या हिंदू बांधवांना विनंती करत असतील की मुसलमानकडनं काही विकत नका घेऊ, तर मी संग्रामदादांना एक ओपन चॅलेंज देतो. संग्रामदादा, जर तुमच्यात दम असेल तर Narendra Modi आणि अमित शहांना सांगून दाखवा की मुसलमानां देशांकडनं आणि अरब देशांकडनं तेल घेणं बंद करून दाखवा जर तुमच्यामध्ये दम असेल तर. आणि तुम्ही मुद्दा समजून घ्या की ह्यांना अरब देशांकडनं तेल घेतलेलं चालतं, ह्यांना अरब देशाकडनं क्रूड ऑइल घेतलेलं चालतं. एवढंच नाही तर जेव्हा अफगाणिस्तानमधनं तालिबान पळून येतात, जेव्हा अफगाणिस्तानमधनं तालिबान भारतात पळून येतात तेव्हा त्यांना संरक्षण द्यायला आणि त्यांचं स्वागत करायला सगळ्यात पुढे कोण असतात तर ते युपीचे सीएम योगी आदित्यनाथ. आता मित्रांनो, तुम्ही समजून घ्या, इकडचे हिंदू बांधव बिलकुल मूर्ख नाहीयेत. इकडच्या हिंदू बांधवांना डोकं आहे आणि इकडचे हिंदू बांधव बरोबर ओळखून आहेत आणि ते बरोबर संग्रामदादांना विचारतात की संग्रामदादा, तुम्हाला जर तालिबानी मुसलमान चालतात या देशात तर भारतातले मुसलमान बांधव का नाही चालत हे बरं एकदा सांगून टाका. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, हिंदू मुस्लिम दोन समाजामध्ये द्वेष, दोन जातींमध्ये द्वेष आणि त्याच्यामधनं rajkaran करणं, त्याच्यामधनं सत्ता हापकीस करणं हे काम नेहमी इकडचं भाजप करत आले. पण जेव्हा जेव्हा भाजप द्वेषाची आग पेटवायचं काम करतो त्याच्यावरती vanchit bhojana gadi शांतीचं पाणी टाकायचं काम नक्की दर ठिकाणी करणार.
तुम्हाला दोन उदाहरण देतो. जामनेर तालुक्यामध्ये सुलेमान शाह नावाचा एक पोरगा होता. तिकडच्या प्रास्थापिकांनी, आमदारांच्या गावगुंड्यांनी त्याचा मर्डर केला, मॉब लिंचिंग केलं. एक माणूस मदतीला धावून आला नाही. जर तिकडे कोणी गेला असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि डॉक्टर जमीर गेले होते. त्याच पद्धतीने खामगावमध्ये आपलाच एक तरुण होता, गावगुंड्यांनी त्याचा क्रूरपणे हत्या केली, त्याला बेदम मारलं. पोलीस प्रशासन त्यांना वाचवायला निघालेलं, पूर्णपणे गुंड्यांच्या मागे पोलीस प्रशासन होतं. पण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देवा भाऊंच्या नेतृत्वाखाली एक अख्खा दिवस खामगाव बंद पाडला, पोलीस प्रशासनाला झुकायला लावलं आणि पोलीस प्रशासनाकडनं हे लिहून घेतलं की जोपर्यंत तुम्ही त्या लोकांना अटक करत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी माघार घेत नाही. आणि पोलीस प्रशासनाला त्या लोकांना अटक करायला भाग पाडलं. ही लढवय्या ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची मित्रांनो. आणि समोर खूप लोक येतील, समोर आपल्याला बरीच लोक येऊन नावं ठेवतील. मागच्याच आठवड्यामध्ये संजय राऊत नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं की बाळासाहेब आंबेडकर हे भाजपला पूरक rajkaran करतात. कदाचित संजय राऊत हे विसरले असतील की ही तीच शिवसेना आहे जिने भाजपचा पदर पकडून इतके वर्ष rajkaran केलं होतं. ही तीच शिवसेना आहे ज्यांनी आर एस एस ला भाजपला Maharashtra मध्ये पोचलं होतं. ही तीच शिवसेना आहे ज्यांनी Maharashtra मध्ये पहिल्यांदा भाजपची सत्ता स्थापन करायला मदत केली होती. आणि ही तीच शिवसेना आहे की ज्यांना Devendra fadnavis आंनी दार उघडलं तर सगळ्यात पहिले तिकडे जाऊन हात मिळवणे करणारे संजय राऊतच असतील, हे आपण सर्वांनी समजून घेतलं. आणि म्हणून हे बी टीम सी टीम म्हणणारी लोक लय येतात, पण आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्यासाठी लढतो कोण, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांसाठी समोर येतं कोण. आणि तुम्हीच कोणता मुद्दा घ्या, कंट्रॅक्टी भरतीचा मुद्दा होता. सगळ्यात पहिले आंदोलन कोणी केलं? कोणी केलं? वंचित बहुजन आघाडी. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळावा म्हणून सगळ्यात पहिले आंदोलन कोणी केलं? अडाणीचे इलेक्ट्रिक मीटर बंद करायला सगळ्यात पहिले आंदोलन कोणी केलं? जेव्हा कोणत्याही तरुणावरती अन्याय अत्याचार होतो, कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यात पहिले लावून देतात? वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, तुमच्यासाठी लढणारे, तुमच्यासाठी धावून येणारे लोक तुमच्या समोर बसले. एक आवाज द्या, देवाभाऊ असतील, डॉक्टर जमीर असतील, तुमच्या कुठल्याही कामामध्ये अडचणीमध्ये धावून येतात, मदत करतात. आणि नुसतीच मदत नाही करत तर इकडच्या प्रशासनाला त्यांचा दरारा लावून इकडच्या प्रशासनाला बरोबर झुकवायचं कसं हे सुद्धा इकडची लोक दाखवून देतात. आणि म्हणून मी एकदा परत आपल्या सर्वांसमोर म्हणतो, हे बी टीम वाले लय लोक येतात. हे बी टीम म्हणणारी लोक त्यांच्या मालकांकडनं पाकिट घेऊन आपल्याकडे अपप्रचार करायला येतात.
मला यांच्या मालकांशी काहीच प्रॉब्लेम नाही. यांचे मालक rajkaran करतायत, त्यांना जर पाच लोक पाळीव मिळणार असतील तर ते पाळणार आहेत. पण माझा प्रॉब्लेम या लोकांशी आहे जे पाच लोक पाळीव बनतात आणि पैसे घेऊन आपल्या वस्तीमध्ये येऊन अपप्रचार करतात. आता मित्रांनो, इकडच्या बांधवांनो, तरुणांनो, मला तुम्हाला एक विचारायचंय की जर ह्या निवडणुकीमध्ये, जर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणी पैसे घेऊन, पाकिट घेऊन आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तांड्यामध्ये, आपल्या पाड्यामध्ये, आपल्या गावामध्ये आलं तर त्याला आपण बाहेर जाऊ देणार आहोत का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर परत एकदा एवढीच विनंती करतो की आता येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाच्या आहेत. अपप्रचार होणार आहेत, पैशाचा खेळ होणार आहे, पण तुम्ही कशालाही बळू नका, तुम्ही कशालाही बनू नका, तुम्ही कशालाही बळी पडू नका. आपल्याला आपला नेता माहितीये, आपल्याला आपला पक्ष माहितीये आणि आपल्याला आपल्या सर्वांसाठी धावून येणारी लोक माहिती आहेत. आणि ह्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये आपला वॉर्ड, आपलं गाव, आपलं झेडपी सर्कल, आपलं गण, आपला गट, मीच बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेत येऊन सांभाळा आणि आपण झेडपीची आणि येणारी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता काबीज करू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना जय भीम, जय संविधान.